सरकारी एक हेक्टर.
परत तसा वय राहणार त्या परत डाऊन राहणार.
आटली की सुधरी गेलं नंतर परत यावं लागेल.
ती छत्री सुधारायला पाहिजे होती ना. बघून टाका म्हणून म्हणता ना.
काय माणूस आहे, काय प्रॉब्लेम
नाही नाही बोसरी ना ते फ्यूज उडाई.
आता उडाई गेले ना की प्रॉब्लेम राहणार आहे रोज नाही.
मग डीपी फुकायची आली आहे तर कोणी आता काल दिन गोळ्या करत ना. डीप्या स्पेशल येतात, 10 लोक आहेत ना, पाच पाच लोक येतात.
बाई.
देव देव कर रियाळा बाई.
काय करा?
8 वाजता लागत वाल फिरवणार पडतं ना दळा.
बघा दादा, हे एवढी पपई झालेली आहे, याच्यात मोजक व्हायरस, पानं कसे आलेले आहेत व्हायरससारखे आणि फळांची छत्री पण येत नाही आहे व्हायरस असल्यामुळे. आणि जे फळं लागत आहेत ते असे छोटे छोटे, त्यांचे पोषण होत नाही आहे आणि असे वाकडे तेढेमेढे येत आहेत. त्याच्यामुळे पपईचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि व्हायरस कमी न होता वाढतच चाललेला आहे. त्यामुळे खूप मोठा फटका येणार आहे आणि पुढचे दिवस हे खूप कठीणाने जाणार आहेत. त्यामुळे.
पपई उत्पादक शेतकऱ्यांची सध्या परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. मागच्या महिन्या दीड महिन्यापासून 25 रुपयापासून सुरू झालेल्या पपईचा भाव आज 5 रुपयापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. व्यापाऱ्यांना वारंवार बोलवून देखील ते येत नाहीत. त्यांचं म्हणणं असं आहे की वर पपईचे खरीददार जे आहेत त्याला वर मागणी नाही आणि हे कारण सांगत पपईचे व्यापारीसुद्धा यायला तयार होत नाही आहेत आणि याच्यामुळे पपई उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे. अनेक शेतकरी वैतागून आपल्या पपईच्या शेतावर रोटोवेटर मारून ते शेत आता खाली करत आहेत. अशी दुर्दैवी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पपईचा खर्च देखील यावर्षी शेतकऱ्यांना निघणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये सुधार होईल अशी अपेक्षा आहे, परंतु सध्या व्हायरसचं प्रमाण आणि एकंदरीतच सर्व झाडावरची पपई जी आहे ती निघून गेल्या कारणामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून पपई पूर्णपणे काढण्याच्या तो मनस्थितीत झालेला आहे. या परिस्थितीशी चा बदल कसा करता येईल याच्यासाठी सातत्याने व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये बैठका लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. येणाऱ्या काळात देखील लवकरच बैठका लावून पपईचा दर अजून कसा वाढेल, म्हणजे कमीत कमी येणाऱ्या काळामध्ये पपईला चांगला दर मिळेल याच्यासाठी नंदुरबार जिल्हा फळबागायतदार संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी शेतकऱ्यांना विनंती की परिस्थिती सध्या वाईट जरी असली तर थोडा संयम ठेवून थांबलो तर निश्चितपणाने थोडाफार प्रमाणामध्ये भाव वाढेल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. धन्यवाद.
माझे नाव प्रल्हाद छगन पाटील, राहणार परिवर्धी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी परिवर्धी शहरामध्ये 4 एकर पपई लावलेली होती. पपईला भाव नसल्याने 3 ते 4 रुपये पपई जाते आणि एकरी जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये खर्च झालेला आहे. हां, तर तो खर्च काय निघणार आहे का 4 रुपयामध्ये? नाही निघणार आहे. म्हणून मी रोटोवेटर मारून मोकळा झालेलो आहे. सरकार काही लक्ष देत नाही आणि काही अनुदान वगैरे काही किंवा पंचनामे वगैरे करायला तयार नाही. फक्त टेबलावरती खुर्चीवर बोलतात, आश्वासन देतात, काहीच करत नाही. प्रत्यक्ष स्वरूपी काहीच नाही काही आहे. आणि या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. वयात काय करणार आहे बरं सांगा तुम्ही आता? हां, कुठं कुठे फिरणार आहे? कुठेच फिरणार नाही. 4 एकर पपई लावलेली होती, त्याच्याला भाव नाही. पण पहिले सुरुवात 25 रुपये प्रमाणे भाव होता, त्यानंतर 15 झाल्या. 15मध्ये पुष्कळ माल निघणार होता, पण बडीचे कोणी घ्यायला यायला तयार नाही. सगळं पपई पिकून टाकली पण आले नाही. हां, काय करणार यांना? शेवटी 8 रुपये झाली तरी सुद्धा आले नाही. 5 रुपये झाली, 4 रुपये झाली, 4 रुपयावर आले भाडीचे आणि 3 टन घेऊन गेले. काय करणार मी मग? रोटोवेटरनं मारणार तर काय करणार पुढचं? हां, याला काय अर्थ आहे का? सरकार काही लक्ष द्यायला तयार नाही शेतकऱ्यांकडे.